अंबाजोगाई तालुक्यातील काळवटी तांडा येथील जयाबाई आडे यांना चार ते पाच जणांनी मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली होती. या प्रकरणी ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये रात्री गुन्हा नोंद झाल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणात कृष्णा आडे यांचे नाव आहे. मात्र त्यांनी प्रसारमाध्यमांसमोर येत सदरील प्रकरणात माझा अर्थार्थी संबंध नसून जयाबाई आडे यांचे आरोप फेटाळले आहे. त्यांचे आरोप बिनबुडाचे असून पोलीस प्रशासनाने या प्रकरणी सखोल चौकशी करावी. मी जर दोषी असेल तर माझ्यावर कारवाई करावी, अन्यथा माझ्यावर खोटा गुन्हा दाखल करणाऱ्यावर कारवाई करण्याची मागणी केली आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
दिनांक वीस सहा दोन हजार पंचवीस रोजी अ, गावामध्ये मी राशन दुकानदार आहे आणि प्लस वार्ड क्रमांक एकचा सदस्य आहे. मी वीस तारखेला राशनची गाडी येत असताना मी रात राशन उतरण्यासाठी गावात गेलो होतो आणि राशन उतरलो. त्यानंतर मी अ, घराकडे चावी देण्यासाठी गेलो तर गल्लीतील किंवा हे वार्ड क्रमांक एकमधील लोकांनी मला येऊन सांगितलं की आपली जी वडिलोपार्जित जागा आहे त्या ठिकाणी वामन मोतीराम आडे ही अतिक्रमण करून मार्कआउट करून घराचं बांधकाम करण्यासाठी जे सी बी वगैरे आणून उभा केलेली आहे. सादर ती घटना मी बघून मी कोणालाही काही न बोलता आमच्या अ, तंड्याचे जी अ, ग्रामसेवक आहेत विलास अ, ज जोगदंड त्यांना आणि चालू सरपंचांना फोन करून ही माहिती दिली. तसेच अर्ध्या ते एक घंट्यामध्ये ग्रामसेवक आणि सरपंच त्या स्पॉटवरती येऊन त्या सादर घरमालकांना, जी की जयश्रीताई आडे जी माझी चुलती आहे, त्यांना सांगितलं की तुम्ही हे बांधकाम आत्ता करू नका, कायची रीतसर रस्ता आहे त्याची आपण चौकशी करून तुम्हाला कळवू, त्यानंतर तुम्ही बांधकाम करा, असे म्हणून तिथून सरपंच आणि ग्रामसेवक निघून गेले. तसंच संध्याकाळी सात ते आठ वाजता जयश्रीताई जी माझी चुलती आहे त्यांनी आमच्या घरा आमच्या घराकडे कुण्या मेल्याने आमच्या घरात रानरंडकी केली म्हणून माझ्या घराकडे बघून त्याने शिवेगाळ करायला चालू केली. त्यानंतर मी माझी जिम्मेदारी समजून त्यांना सांगण्यास गेलो असता त्या बहिणी स्वतःच्या पडलेला विटा त्याच्या डोक्यामध्ये मार मारहाण करून घेतली आणि दवाखान्यामध्ये ॲडमिट झाले. मी त्यांचा आरोप आहे की मी त्यांचा सरपंचाचा नातेवाईक आहे, तसे काही नसून माझं डी एन ए आणि त्यांचं डी एन ए माझ्या चुलत्याचा आम्ही एक आहेत. वामन आडे माझी चुलते जी वडिलोपार्जित ज जागा आहे, रस्ता आहे, ते तिने सोडावा यासाठी आम्ही गेलो होतो. आणि ते सादर मागच्या पंचवार्षिक योजनेमध्ये पंचवार्षिक निवडणुकीमध्ये वैभव वामन आडे ही माझ्या विरोधातला उमेदवार होता. त्या सूडभावनेने त्यानं दगड मारून सगळे खोटे नाटे गुन्हे आमच्यावर दाखल केले आहेत. कृपया साहेबांनी याच्यावरती विचार करून आम्हाला न्याय द्यावा आणि तिथून जो रस्ता आहे ती मोकळा करून आमच्यावर उपकार करावा ही त्यांना विनंती करतो.
पीडित जयाबाई आडे यांचा असा आरोप आहे की सरपंच आणि ग्रामसेवकांनी त्यांच्याकडून घरकुलासाठी, घरकुल मंजुरीसाठी पैसे मागितले.
तसा काही आरोप नाही. मी जेव्हा माझ्या वार्डचा एक जिम्मेदार माणूस म्हणून मी त्यांना फोन करून सांगितलं होतं की वार्डमध्ये अतिक्रमणरित्या तिथे बांधकाम होत आहे म्हणून ते स्पॉटवर आले होते. तिथे त्याचा वैभव वामन आडे आणि लहाना मुलगा विक्की वामन आडे त्या स्पॉटवरती होते. त्यांच्यामध्ये बोलणं झालं. ग्रामसेवक साहेबांनी आणि सरपंच साहेबांनी सांगितलं की तुमचं पी टी आर बघून तुम्हाला कळवू, तोवर तुम्ही बांधकाम करू नका असे म्हणून गेलेले आहे. हे जयाबाई आडेने केलेले जे आरोप आहेत हे अतिशय खोटे आहेत. आम्ही त्यांना शाब्दिक नाही, शारीरिकसुद्धा एक टचसुद्धा केलेला नाही. हे सगळे आरोप बेबुनाद आणि खोटे आहेत. सादर वैभव वैभव वामन आडे आणि विकी आडे ही अंबाजोगाई शहरातील काही गुंडांना माझ्या घरी आणून आमच्या लेकरा बाळाला आणि लहान्या जे वयस्कर माणसं आहेत त्यांना त्रास करण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही प्रचंड भीतीमध्ये आहोत. मी सदस्य असून सुद्धा ते आमच्याबद्दल कसलीही भावना न ठेवता तुम्हाला संपवून टाकू अशी अजून परत धमकी देत आहेत. त्या जागचे अँगल कॅमेऱ्यामधले फोटो वगैरे सगळे पुरावे मी तुम्हाला सादर करतो सर.